प्रत्येक हिवाळ्यामध्ये माझे केस असेच असतात, एकदम सिल्की, शायनी, एकदम चमकदार, मॅनेजेबल. कारण प्रत्येक हिवाळ्यामध्ये केस ड्राय होत असतात, म्हणून मी करते एक घरात सिक्रेट स्पा ट्रीटमेंट. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण हवे का माझे सिक्रेट स्पा ट्रीटमेंट? तर चला तर मंडळी, तुमचं किमती वेळ वाया न घालता आपण थेट व्हिडिओला सुरुवात करूया. Stay tune. तर होतं काय फ्रेंड्स, ज्यांचे केस सिल्की, सुंदर, शायनी, बाउन्सी असतात आणि चमकदार असतात त्यांना त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये आणि त्यांचे सेल्फ कॉन्फिडन्स एकदम हाय लेवलचा असतो. बट ज्यांचे केस एकदम रुक्ष झालेले असतात, ड्राय झालेले असतात, फ्रीजी झालेले असतात, डॅन्ड्रफ असतं, त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये त्यांचा जो कॉन्फिडन्स असतो तो पूर्णपणे लो होऊन गेलेला असतो. मग हे लोकं काय करतात की हे मार्केटमध्ये जातात, वेगवेगळे प्रोडक्ट घेतात किंवा हे ब्युटी पार्लरमध्ये जातात, केरेटिन ट्रीटमेंट घेतात, स्मूदिंग ट्रीटमेंट घेतात, वेगवेगळे हेअर स्पा करतात किंवा हे वेगवेगळे हेअर मास्क वापरतात. तर फ्रेंड्स, होतं काय की दोन तीन महिने ह्यांचे केस खूप सुंदर दिसायला लागतात, पण दोन तीन महिन्यानंतर ना ह्यांचे केस जसे पहिला होते त्याच्यापेक्षा खूप खराब होऊन जातात. मग केसांना कसं घरामध्येच आपण एकदम व्यवस्थित स्पा ट्रीटमेंट देऊ शकतो, एकदम छानपैकी हेअर मास्क लावू शकतो आणि केस एकदम हिवाळ्यामध्येही ड्राय न दिसता सिल्की, शायनी, एकदम सुंदर, बाउन्सी, एकदम चमकदार दिसायला हवे. तर प्रत्येक हिवाळ्यामध्ये मी तर माझ्या केसांची खूप छान काळजी घेते आणि मी जेव्हा पण असं वाटेल की हां माझे केस ड्राय होत आहेत तर तेव्हा मी हा माझा स्पेशल मास्क वापरते. तर हाच मी स्पेशल हेअर मास्क तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि तुम्ही देखील ट्राय करा आणि कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला कसा वाटला. तर सर्वांना हाय, हॅलो आणि सलाम. तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, बनाना. हां, बनाना म्हणजेच केळी. तर आपल्याला काय करायचं, आपल्या केसांची लेंथ बघायची, केसांचा व्हॅल्यूम बघायचा आणि आपल्याला त्याप्रमाणे बनाना घ्यायचा आहे. बनाना तुम्ही जास्त कच्चा पण घेऊ नका, जास्त एकदम पिकलेला पण घेऊ नका, मिडियम साईजमध्ये तुम्हाला बनाना इथे घ्यायचा आहे आणि त्या बनानाचे छोटे छोटे चॉप्स करून तुम्हाला मिक्सर ग्राइंडमध्ये टाकायचे आहे. फ्रेंड्स, बनाना काय करतं, बनाना हे तुमच्या केसाला एकदम क्रीमी टेक्स्चर देतं आणि तुमचे जे ड्राय झालेले केस आहेत त्यांना एकदम सॉफ्ट, सिल्की, नरम असं करतं आणि बनानामुळे तुमच्या केसाला एक छान प्रकारे शायनिंग येते. त्यामुळं बनाना हे खूप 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 इम्पॉर्टंट आहे आणि त्याचे खूप सारे फायदे आहेत हेअर केअरमध्ये देखील आणि स्किन केअरमध्ये देखील. म्हणूनच इथं आपण एक पूर्ण बनाना घेतलेला आहे. तर नंबर दोन, कोरफड किंवा ॲलोवेरा जेल. हां, तर फ्रेंड्स, आपल्याला सेकंड इन्ग्रेडियंट घ्यायचं आहे आपलं कोरफड. इथं मी प्लांट बेस्ड कोरफड घेतलेला आहे, तुमच्याकडे नसेल तुम्ही मार्केटमधलं देखील ॲलोवेरा जेल वापरू शकता. तर तुम्हाला किती हवं आहे, तुमच्या केसांचं टेक्स्चर, तुमच्या केसांचं व्हॅल्यूम, तुमच्या केसांची लेंथ, याच्यावर तुम्हाला तुमचा ॲलोवेरा देखील डिसाईड करायचा आहे. तर इथं माझे लॉंग केस आहेत त्यामुळे मी एवढा ॲलोवेरा इथं घेतलेला आहे. तर फ्रेंड्स, ॲलोवेरा का, कारण ॲलोवेरा जसं स्किन केअरसाठी इम्पॉर्टंट आहे तसं हेअर केअरमध्ये देखील खूप खूप इम्पॉर्टंट आहे. कारण ॲलोवेरामध्ये असतं anti inflammatory properties, anti fungal प्रॉपर्टीज, अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज हे जे गुणधर्म आहेत ते आपल्या स्कॅल्पमधली जी खाज असते, खुजली असते, डॅन्ड्रफ असतं ते काढून टाकण्यासाठी मदत करतं. आपल्या केसांना सिल्की ठेवतं, शायनी ठेवतं आणि आपल्या जे फॉलिकल्स असतात त्यांना स्ट्रॉंग करतं आणि आपले केस वाढीसाठी, केस ग्रोथ करण्यासाठी इथं ॲलोवेरा खूप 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 इम्पॉर्टंट आहे आणि आपल्याला तो केस वाढण्यासाठी खूप मदत करणार आहे. तर ॲलोवेराचे फायदे मी तुम्हाला जितके सांगेल तेवढे देखील कमी आहेत, तर म्हणून आपल्याला इथं सेकंड इन्ग्रेडियंट घ्यायचं आहे ॲलोवेरा जेल. तर नंबर तीन, बदाम. हां, बदाम इथे तुम्ही पाहू शकता की मी इथे तीन बदाम घेतलेले आहेत आणि हे तीन बदाम मी रात्रभर भिजू घातलेले आहेत आणि सकाळी मी ह्यांना ग्राइंड करण्यासाठी इथं घेतलेले आहे. कारण बदाम हे आपल्या केसांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे, आपल्या केसांच्या वाढीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. कारण बदाममध्ये असतो विटामिन ई, तर विटामिन आपल्या केस वाढीसाठी, आपले केस शायनी करण्यासाठी, चमकदार करण्यासाठी खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. आणि तो आपलं एकदम आपल्या केसातलं जे गेलेलं मॉइश्चर आहे आणि आपले जे केस ड्राय होत आहेत ते पटकन मॉइश्चर लॉक करून घेणार आहे. त्यामुळे इथं आपण वापरलेले आहे तीन बदाम. नंबर चार, मध. मध म्हणजेच हनी. तर हनी हे आपले जसं स्किन केअरमध्ये इम्पॉर्टंट आहे तसं हेअर केअरमध्ये खूप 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 इम्पॉर्टंट आहे. कारण हनीमध्ये आहे एकदम औषधी गुणधर्म, अँटी इन्फ्लॅमेटरी प्रॉपर्टीज. तर हनीला एकदम मॉइश्चर करतं, आपली ड्रायनेस घालवतं, त्यांना सफल बनवतं, चमकदार बनवतं, शायनी बनवतं. म्हणजे हे इन्ग्रेडियंट घेतलेले आहेत त्याने आपण टाकलेलं आहे मिक्सर ग्राइंडरमध्ये आणि ह्याला आपण बारीक मिक्सर करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम क्रीमी टेक्स्चरमध्ये आपला हेअर मास्क तयार झालेला आहे. आता आपण हे मिक्सर केलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप क्रीमी एकदम आपण हे ते मिक्सर केलेलं आहे आणि तुम्ही हे हेअर मास्क पाहू शकता खूप खूप सुंदर बनवून रेडी झालेला आहे. तर आता हे आपल्याला अप्लाय करायचं आहे. तर आपण काय करायचं आहे की आपल्या केसांना ऑइल नसायला हवं आणि कोरड्या केसाला आपल्याला थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे आणि हा हेअर मास्क तुम्हाला हाताने आपल्या पूर्ण केसांना, केसाच्या स्कॅल्पपासून, मुळापासून ते तुम्हाला एकदम खालच्या शेंड्यापर्यंत एकदम व्यवस्थित प्रॉपर लावून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता की एकदम सुंदर आणि ह्याचा स्मेलसुद्धा खूप सुंदर असणार आहे. हां, तर आता प्रश्न येतो की हे हेअर मास्क किती वेळ ठेवायचं? तर फ्रेंड्स, ते तुमच्यावर आहे. कोणाला एकदमच गडबड असेल तर त्यांनी पंधरा मिनिटं ठेवा, कोणाला त्याच्यापेक्षा जास्त गडबड असेल तर त्यांनी वीस मिनिट ठेवा, जर कोणाकडे खूपच टाईम असेल तर त्यांनी अर्धा तास ठेवा आणि कोण एकदमच फ्री असेल तर त्यांनी एक तास ठेवा, दीड तास ठेवा. कारण तुम्ही जितकं जास्त हा हेअर मास्क तुमच्या केसांवर ठेवणार आहात तितके जास्त ह्याचे फायदे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जास्तीत जास्त टाईम, अर्धा तास, एक तास, मिनिमम एकदम पंधरा मिनिट आणि मॅक्झिमम म्हणजे एक तास, दीड तास तुम्ही हा हेअर मास्क तुमच्या केसांना राहू द्या. आणि जेव्हा तुम्हाला केस धुवायचे आहेत तेव्हा मेक शुअर की तुम्ही थोडंसं तुमचं शॅम्पू घ्या आणि थोडंसं शॅम्पूनी तुम्ही हे हेअर मास्क धुवून घ्या. कारण ह्याच्यामध्ये आपण टाकलं होतं आल्मंड आणि आल्मंड हे थोडं ऑइल सोडतं, त्यामुळे थोडेसे केस चिपचिपी होऊन जात जातात. त्यामुळे तुम्हाला थोडंसं शॅम्पूने केस धुवायचे आहेत. तर खूप सुंदर आहे आणि केस धुतल्यानंतरचा रिझल्ट तुम्ही पाहू शकता. बापरे, खूप सुंदर केस, एकदम स्मूथ, शायनी, सिल्की. तर तुम्हाला चांगल्या परिणामासाठी हे आठवड्यातून एकदा किंवा जास्तीत जास्त दोन वेळा हा हेअर मास्क ट्राय करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला असं वाटेल की तुमच्या केसात फ्रीज जास्त आहे, तुमच्या केसा थोडेसे ड्राय होत आहे, थोडंसं कोंडा जास्त वाटत आहे, तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं कर्ड म्हणजे दहीसुद्धा ॲड करू शकता. तर खूप सुंदर हे मास्क आहे, एकदम स्पा ट्रीटमेंटसारखा आहे. आणि हे जेव्हा तुम्ही अप्लाय करून तुमचे केस धुता तर तेव्हा तुम्ही पाहू शकता तुमच्या केसांचा टेक्स्चर, तुमच्या केसांची व्हॅल्यू, तुमच्या केसांचा ते स्मूथपणा, तुमच्या केसांची ती चमक. आणि फक्त हे तुमच्यापर्यंत ठेवू नका, तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमची काळजी घ्या. तर bye, take care, see you.